नमस्कार मंडळी, मी सोनाली. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आली आहे मार्केटला जाऊन आणि मी गेले होते दिवाळीची खरेदी करण्याकरिता. तर दिवाळीसाठी मी काय काय खरेदी केलं आहे हे सर्व मी तुम्हाला आजच्या या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर सर्वात आधी तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर इथं तुम्ही पाहू शकता मी घेतलेला आहे असा सुंदरसा कंदील. तसं तर दिवाळीला मी दरवर्षी वेगळा कंदील आणते, पण मला ना हा कंदील इतका आवडला, म्हणजे आजपर्यंत जेवढे कंदील घेतले त्यामध्ये हा सगळ्यात फेवरेट म्हणलं तरी हरकत नाही. तर तुम्ही बघू शकता याचं कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे आणि यावर असं सिक्वेन्स वर्क दिलेलं आहे ज्याची पंती त्यांनी ड्रॉ केली आहे. हे खूप सुंदर दिसत होतं आणि मी याला बघता क्षणीच म्हणलं की हा कंदील मला घ्यायचाच आहे. आणि हे जे कलर आहे तेही असे छान पॉपअप होतात. तर हा जवळजवळ 400 रुपयाला मला पडलेला आहे. आणि याच्या ज्या झुरमुळ्या आहेत, तुम्ही म्हणताल नुसताच कंदील कसा, तर नाही, याला झुरमुळ्यासुद्धा आहेत. आणि बघू शकता तुम्ही ऑरेंज कलरच्या या झुरमुळ्या, याला मस्त गोल्डन प्रिंट केलेला आहे आणि खूप सुंदर. मला हा कंदील खूप आवडला. दिवाळीमध्ये पहिल्यांदा सर्वात जास्त मला काही आवडला असेल तर तो हा कंदील आहे. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर हा जो कंदील आहे हा मी ऑफलाईन घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता इतका सुंदर कंदील मला मिळालेला आहे. बाकीच्या वस्तू मी दिवाळीच्या दाखवणार आहे, काही ऑनलाईन आहेत तर काही ऑफलाईन आहेत. सर्वांच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, नक्की चेक करा. दुसरी गोष्ट आहे ही लाईटची माळ, जी की सध्या खूप ट्रेंड करते आहे. तर तुम्ही बघू शकता काहीशी अशा पद्धतीने ही ओपन होते आणि याला असे वेल दिलेले आहेत. तर वेल मी आत्ता ओपन नाही केले कारण त्याचा खूप गुंता होईल, जेव्हा मी बाल्कनीमध्ये लावेल तेव्हा ओपन करेल. तर सध्या मी तुम्हाला लाईट ऑन करून दाखवते की याला असे रंगीबेरंगी छोटे छोटे ब्लिंक्स असतात आणि बघा हे किती सुंदर दिसते. तर हे ते मिस्टरांची हेल्प घेऊन मी तुम्हाला दाखवत आहे, खूप छान दिसतं आणि जवळून बघितलं तर याचे कलर्स वगैरे म्हणजे खूप छान. बाल्कनीमध्ये लावल्यावर हे अतिशय सुंदर दिसेल, पण ते आता बघू कुठे लावायचं. त्यानंतर आहे ही रांगोळीची मॅट, जी की मी मीशोवरून घेतलेली आहे आणि मला खरंच रांगोळी काढता येत नाही, त्यामुळे मी हे मॅट मागवली होती. ही मी जवळजवळ 230 रुपयाला परचेस केली आहे. याला अशा बॉर्डर्स त्यांनी दिलेले आहेत जेणेकरून रांगोळी मिक्स होणार नाही. ही जी मॅट आहे ती वुडन आहे, म्हणजे लाकडाचा हलकासा पापुद्रा त्यांनी वापरलेला आहे आणि त्याच्यावर अशा पद्धतीने यांनी बॉर्डर्स क्रिएट केलेले आहे. पण तुम्हाला खरं सांगते, ज्यांना रांगोळी काढण्याचं टॅलेंट नाही आहे, म्हणजे माझ्यातही तसं काही टॅलेंट नाही आहे, मला रांगोळी बिलकुल जमत नाही, तर याच्या या बॉर्डर्समध्ये कलर फिल केले की अगदी उत्तम रांगोळी तयार होते. यानंतरचं प्रोडक्ट असणार आहे पंत्या. तर पंत्याशिवाय Diwali कशी अपूर्णच राहत आहे. तर मी ॲक्च्युली वेगवेगळ्या प्रकारच्या पंत्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे या कलरफुल पंत्या फक्त 8च आणलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये रेड, येलो, पिंक अगदी सुंदर यामध्ये डिझाईन कोरलेली आहे. मला पर्सनली ही रेडवाली खूप आवडली, तसंच ही येलो पण खूप छान दिसते.
Diwali मध्ये असे कलरफुल पणत्या लावल्या की अगदी तुमचं अंगण सुशोभनीय होतं. आणि हे आहे पिंक कलरच्या 4, ह्या मला जास्त आवडल्या त्यामुळे मी 4 आणल्या आणि ह्या 2-2 आणल्या. तुम्ही या पणत्यांची अशा पद्धतीने डिझाईन केली तर रांगोळीपेक्षाही हे सुंदर दिसतं. त्याचसोबत मी घेतलेले आहेत या वॉटर दियाज म्हणतात याला, म्हणजे पाण्याच्या पणत्या असं आपण म्हणायला हरकत नाही. तर मी ऑनलाईन घेतले आहेत मीशोवरून. 120 रुपयामध्ये मला हे 6 पीस मिळालेले आहे. आणि या पाण्यासोबत खरंच पेटतील की नाही कुणास ठाऊक, मला काही फार याची खात्री नव्हती, कारण मी याआधी खरंच या पणत्या कधी वापरल्या नाही. तर let's try करून दाखवते. तर मी या ओळीने ठेवल्या आणि यामध्ये असं थोडं थोडं पाणी ओतत आहे. तर खरंच खूप सुंदर या पणत्या पेटल्या होत्या. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय हे आणि काही वेगळं दिसत नाही, अगदी पंतीसारखंच दिसते, खूप सुंदर दिसत होतं. तेलाच्या पणत्या तर ऑफकोर्स मी दारामध्ये लावणारच आहे, पण काही वेळेला खूप वारं सुटतं आणि त्यामुळे पणत्या विझतात. तर अशा वेळी थोड्याशा डेकोरेशनपुरत्या ह्या पणत्या वापरायला हरकत नाही. तसेच फोटो काढायला तर ह्या पणत्या अतिशय उत्तम आहेत, तर नक्की ट्राय करा. त्यानंतरचं प्रॉडक्ट आहे तोरण, जे की आपल्या घराला छान रंगीबेरंगी टच देतं आणि चार चांद लावतं घराच्या डेकोरेशनमध्ये. तर हे तोरण मी बघा ऑनलाईनच घेतलेले आहेत. तर याची लांबी तुम्ही पाहू शकता, भरपूर आहे. तुम्ही दाराच्या साईडला लावू शकता किंवा भिंतीलाही डेकोरेट करू शकता. जर तुम्हाला फोटो काढायचे असतील किंवा कुठली पूजा मांडायची असेल तर त्याच्या साईडला हे तोरण डेकोरेशनसाठी खूप कामी येतात. तर हे मीशोवरून ऑनलाईन घेतलेले आहे. याची प्राईज होती 162 रुपये आणि असे हे 2 लॉंग तोरण मला रिसीव्ह झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असे आहेत. याला पुढे असे टॅसल्स दिलेले आहेत जे की आणखी याची शोभा वाढवतात. तर Diwali मध्ये तुम्हाला हे तोरण परचेस करायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. पुढचं प्रॉडक्ट असणार आहे की दाराचं जे तोरण असतं आपलं, ते तोरण. तर तुम्ही बघू शकता हे अतिशय सुंदर तोरण मला मिळालेलं आहे, पण सॉरी हे ऑनलाईन मिळालेलं नाही, हे मी ऑफलाईन घेतलेलं आहे. याची कुठलीही लिंक मी तुम्हाला प्रोव्हाइड करू शकत नाही, तरीही मला लिंक मिळाली तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करेन. यावर असे छानसे मोर आहेत, त्याचसोबत गोंडे आणि यावर मस्त असं मिरर वर्क केलेलं आहे. तर हे मला खूप आवडलं होतं आणि लक्ष्मीपूजनला वगैरे असं तोरण खूप छान दिसणार आहे. तर मी हे तोरण परचेस केलं. हे मला 150 रुपयाला मिळालेलं आहे. मला पर्सनली हे खूप आवडलेलं आहे. त्याचबरोबर दुसरं तोरणही मी घेतलेलं आहे. तर हे पण ह्याच सेम दुकानातून मी घेतलं होतं, त्यांच्याकडेच हे मिळालेलं आहे. हे पण 150चंच आहे, पण याची थोडीशी साईज लहान आहे. पण तुम्ही बघू शकता किती सुंदर असं मिरर याला लावलेले आहेत. आणि मला हे मिरर वर्क ना कशातही मिरर वर्क मला फार आवडतं, म्हणजे डेकोरेशनमध्ये खूप छान दिसतात मिरर वर्क. तर हे मी माझ्या देवघरासाठी घेतलेलं आहे. तर आता बघू कसं कुठे मॅच होईल त्या हिशोबाने मी हे लावणार आहे. यानंतरचं प्रोडक्ट असणार आहे हे लोटस. आई ग, हे इतके सुंदर दिसतात ना, मला खरंच हे प्रोडक्ट खूप आवडलं आणि याचे कलर तर इतके छान आहेत, म्हणजे Diwali मध्ये काय सांगायचं तुम्हाला, खूपच छान दिसत होते हे.
आणि तुम्ही पाहू शकता याला असं बॅक साईडला हे काहीतरी लाईटचं सिस्टम आहे, हे एक्झॅक्टली मला माहीत नाही, पण हे पाण्यात टाकलं की पेटतं असं म्हणतात. तर याची लाईट चेक करण्यासाठी शौर्य फार एक्सायटेड होता, त्यामुळे म्हणला की मी चेक करणार, चल म्हणलं हरकत नाही. तर त्याच्या हाताने मी इथे टाकलं आणि बघू शकता तुम्ही त्याची तुरंत लाईट चालू झालेली आहे आणि हे किती सुंदर दिसतंय. Diwali मध्ये हे डेकोरेशन तर नक्कीच झालं पाहिजे. तर मला पर्सनली हे लोटस खूप आवडले, म्हणजे पूर्ण तुम्ही ऑनलाईन शॉपिंगमध्ये म्हणलात तर हे लोटस माझे सगळ्यात फेवरेट आहे. हे मी मीशोवरून ऑनलाईन घेतलेले आहे. याची प्राईस असणार आहे जवळजवळ 180 रुपये आणि तुम्हाला हे 4 मिळतील. तर याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. हे असं साईडने पंत्या वगैरे ठेवून तुम्ही साधं सिंपल डेकोरेशन केलं तरी अतिशय सुंदर दिसतं. मला पर्सनली हे प्रॉडक्ट खूप आवडलेलं आहे. चला तर मग ही होती माझी Diwali ची सर्व काही खरेदी. तुम्हा सर्वांना Diwali च्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हॅपी Diwali आणि तोपर्यंत सर्वांना माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.